मी समर्थच्या फोटोपासून ब्लॉग चालू होतो. आत्ता एवढ्या जस्ट पूजा झाली. चलो, कशी वाटली पूजा? मस्त. बघा महालक्ष्मी, दादा लागलाय सत्यनारायणची पूजा मांडाय.
विश्वास तांदूळ.
आणि आता मी सांगेल त्याप्रमाणे एक एक शब्द माझ्या पाठीमागे म्हणायचा आहे.
आता बोलायचंय. आता काय?
प्रथम स्वतःच्या नावाचा उच्चार करायचा आहे.
सौ स्वामिनी.
स्वय स्व स्वामिनी स्वय स्वामिनी.
म्हणायचं मम आत्मनः
मम आत्मनः
आत्मनः
श्रुतिस्मृती
श्रुतिस्मृति
श्रेयकृती
पुराणोक्त
पुराणोक्त
पुरावर्त फलप्राप्त्यर्थं
फलप्राप्त्यर्थम अस्माकं
फलप्राप्त्यर्थम्
अस्माकं
सहकुटुंबानां
सहकुटुम्बानां
सरकुटुंबाः सहपरिवारं
सहपरिवाराणां क्षेम
सहपरिवाराणां क्षेम
क्षेम
स्थैर्य
स्थैर्य
स्थैर्य आयु
आयु आरोग्य
आयु आरोग्य
आरोग्य
ऐश्वर्य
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 प्राप्त्यर्थम
प्राप्त्यर्थं
प्राप्त्यर्थं
सकल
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 पीडा
पीडा
पीडा पीडा
परिहारार्थम मनिस्थित
परिहारार्थं मनस्थित
मनिस्थितं
सकल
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 मनोरथ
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 सिद्ध्यर्थम
सिद्ध्यर्थं
सिद्ध्यर्थं श्री
श्री सत्यनारायण
श्री सत्यनारायण
सत्यनारायण
देवता
देवता
देवता तीर्थ्यर्थ
प्रीत्यर्थ यथाज्ञानेन
यथा ज्ञानेन
यथानानेन
यथामिलितोपचार
यथा मिलितोपचार
यथा मिलितोपचार
द्रव्या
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 ध्यानावाहनादी
ध्यानावाहनादि.
ध्यामावादनाई.
षोडशोपचार आहोत.
गणपती खाली घ्या.
तर गणपतीची मूर्ती किंवा सुपारी तामणामध्ये घ्यायची आहे आणि गणेशाला तीन पळ्या साधं पाणी, त्याच्यानंतर पंचामृत आणि त्याच्यानंतर परत एकदा साधं पाणी घालायचं आहे. ओम महागणानां
पाणी आता टाका त्याच्यावर.
त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपवस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणावरमनस्पतिरावाग्मन्तु श्रीरक्षादनं श्री गणेशाय नमः. स्नानीयं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि. केशवाय नमः, माधवाय नमः, नारायणाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः. विष्णुर्वा स्मरणं. पंचामृतस्नानं समर्पयामि. पयोदधि घृतं च मधुशर्कप्रियास्मै पंचामृतमय देव स्नानार्थं प्रतिगृह्यतां.
तीन वेळा टाकायचं.
पंचामृतस्नानं समर्पयामि.
पाणी टाक.
पंचामृतस्नानान्तरेण पुनश्च शुद्ध उदकस्नानं समर्पयामि.
पाणी आणा, पाणी.
गणपतिर्देवताय नमः. हरिद्रां कुंकुमादि सकल सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि. अक्षतां समर्पयामि.
बघितलं याचं टोपलं टोपलं गच भरलंय कसल्या भारी पोळ्या नाही.
लाल कलरचं फुल व्हायचं आहे. रक्तपुष्पं समर्पयामि.
अयो.
गणपतिर्देवताय नमः. नैवेद्यार्थे पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे.
एकच नंबर,
घृतशेष पंचामृत नैवेद्यं निवेदयामि. प्राणाय नमः.
एक नंबर पोळी, मोमो झार.
प्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं समर्पयामि. करोवर्तनार्थे दिव्यचंदनं समर्पयामि. व्यवानिकान्दासमान दक्षिणां समर्पयामि.
चमचा उचला.
आता वाहिलेलं फूल जे आहे ते त्याचा वास घ्यायचा आहे, कपाळी लावायचा आहे आणि
हा. फुल घ्या, त्याचा वास.
आ.
आता आपण गणेशाला अथर्व शीर्षाचा अभिषेक करणार आहोत.
त्या कशाला बाजूला ठेवा, ते फुल विसर्जन करायचं.
तेव्हा पळी पळी पाणी, दूध किंवा पंचामृत गणेशाला वाहत राहायचं आहे. हरे
आता पाणी वत गणपती.
ओम ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव. ओम गणपतये नमः. एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमाङ्कुशदन्ताय श्रीविघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमो नमः. ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांति शांति शांतिः. आता गणेशाची प्रतिमा स्वच्छ पाणी
वरती नाही दुर्वा.
अहो
यामुळे असे व्यर्थ झाला कळून
बाबा कुठे आहेत का? हा?
काय माहिती.
तुझे
थांबा जरा, हा, चालू करा.
चिराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलास्य मनोरथः नारिका श्रीफलं समर्पयामि. श्रीमन्महागणाधिपतये नमः. अक्षतां समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मालत्यादीनि मे प्रभो मया धृतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां.
तांदूळ तांदूळ टाका.
पुष्पं समर्पयामि.
फुलं हळदी कुंकू टाका.
श्रीमन्महागणाधिपतये नमः. सत्यनारायण सांगाय सपरिवाराय नमः. पळीभर पाणी उजव्या हातातून तांदळात सोडायचं आहे.
करा तुम्ही. आता तिथं कळश आहे ना का कळश, त्याला सफरचंद ठेवायचं वरती नाही खाली.
बघा कुठे गेली अगरबत्ती? किती मोठी आणली आपण दाखवतो बघा. चौदा चौदा फुटी अगरबत्ती, चौदा तास
नैवेद्य.
पाणी असं हे करा त्याला.
जळते. बघा बघा की अहो,
वास का येत नाही तिचा? हा?
काय
अहो केवढी राहिली यात, केवढी केवढी संपली लावल्यापासून.
वास तर अजिबातच नाही. वास तर चांगला आला पाहिजे ना.
नाही ना, येतो का?
काहीच नाही. असली कसली अगरबत्ती नाही, वास नाही कसली.
अख्ख्या घरात वास पसरला पाहिजे.
नाही येतो की वासावं.
बंद केलं कुणी तर ती.
काय काय बंद केलं?
हे गाईज बघा, आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं. आता संध्याकाळची वेळ झाली बघा आणि मी आवरलंय. कसं आवरलंय बघा. दादाने मला नथ घातली, तुम्हाला खाली पण दाखवणार आहे गौरा गौराई. आणि बघा आता देवाबत्ती पण केली आपली. फोटो काढ.
खूपच छान सजवतात आई. एक दिवसात होतं का हो एवढं? हा हा ना, काय नाही लागत एवढं.
दोन तीन दिवस लागतात.
कसं जिथं मी जाते गर्दी आहे बाजारात, पाय ठेवायला जागा नाही. फुल बाजार आणि फळ बाजारला आहे आणि किराणा बाजार.
लय भारी येते, लय भारी.
गौराईच्या बरं.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मो मरणाची वारी, आरी पडलो आता संकट निवारी. जय जय.
जन्म मरणाचे वारी वारी आता संकट निवारी.
आरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी.
जय देवी जय महिषासुरी सुरवरेश्वर नवते तारव संजीवनी.
मोबाईल मध्ये नाही साऊंड मध्ये नाही लागलं.
जय देव जय देव श्री जय देव देव जय मंगलमूर्ती.
पुढे दाखव
जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय. आई हळू जरा.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
तामनापुरती जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती. श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
दर्शन मात्रे मान.
तिकडे गेला.
जय ओटी कुंकुम केशरा नाची ओटी कुंकुम केशर.
कोटी कुमकुम केशर. डॉक्टर.
डॉक्टर या पोलीस.
हम्म.
पाहिलं का सुचित आली का? हा, घरी आहे. ते घरी आहे, तिथं नाही आले. बरं आहे ना आता?
नाही.
हम्म, येते जाऊ दे. अगं तुला काय, मला काम असतं जरा, सवड नसते बोलायला.